रविवार दिनांक 28/7/2024 रोजी आपला परिवार सोशल फाउंडेशन पुणे आणि वृक्षदायी प्रतिष्ठान श्री क्षेत्र देहू यांच्या संयुक्त विद्यमाने अभंग इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर गायरानात ऑक्सिजन फॅक्टरी शुभारंभ अर्थात देशी झाडांचे वृक्षारोपण नुकतेच करण्यात आले. यावर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने तीर्थक्षेत्र देहू या पवित्र ठिकाणी आपला परिवाराच्या वतीने 75 देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या ठिकाणी मागील 2 वर्षांत 500 पिंपळ झाडांचे वृक्षारोपण व संवर्धन केले आहे. हा परिसर पिंपळवन म्हणून परिचित होतो आहे. पिंपळवन म्हणून ओळखल्या जाणारे या निसर्गरम्य परिसरात परिवारातील 250हून अधिक सदस्यांनी 2 वर्षांपूर्वी जे वृक्षारोपण केले होते, त्या प्रत्येक झाडाच्या खोडाभोवती असलेले गवत व तण यांची साफसफाई करत, तसेच झाडांना काठ्यांनी आधार देत व सुतळ्यांनी बांधत एक प्रकारचा फ्रेंडशिप डेज या ठिकाणी साजरा केला. निसर्गाशी नाते जोडणाऱ्या आपला परिवारातील प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावरील आनंद व उत्साह या ठिकाणी खूप काही सांगून जात होता. प्रत्येक झाड लावताना झाडाच्या भोवती फिरत मंगलमूर्तीचा घोष करत झाडाची माती लावताना सदस्य या ठिकाणी दिसत होते.
आपला परिवार सोशल फाउंडेशनच्या वतीने देहू गाव गायरानामध्ये आज वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
परिवार माझा परिवार, आपला परिवार माझा परिवार. जहाँ है हरियाली वहाँ है खुशहाली.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय, महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
नमस्कार मित्रांनो, जसं की मागच्या 2023 मध्ये आपण याच ठिकाणी 108 झाडं लावून ऑक्सिजन फॅक्टरीची निर्मिती केलेली होती. तसं त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना, थोडंसं ॲड केल्याने वाढतं, त्याच पद्धतीने आपण यावर्षी पण आपला परिवार सोशल फाउंडेशन असेल, त्याचबरोबर वृक्षदायी संस्था असेल, या संस्थेच्या माध्यमातून इथे टोटली 75 झाडांचं पुन्हा आज वृक्षारोपण करत आहोत. खरंच मित्रांनो, एक सजग नागरिक म्हणून आपण या गोष्टीकडे खूप महत्वाचं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण मागच्या वेळेस या उन्हाळ्यामध्ये बघत होतो की सर्वजण म्हणत होते, अरे ऊन खूप लागतंय, अरे ऊन खूप लागतंय. पण ऊन का लागतंय याचा कुणीच विचार करत नाहीये. तर आपण सर्वांनी ऊन का लागतंय याचा विचार करणं गरजेचं आहे आणि कुठेतरी पर्यावरण संवर्धन असेल, पर्यावरण संरक्षण असेल आणि पर्यावरणाला वाचवणं असेल, या सर्व गोष्टींना प्राधान्याने लक्ष देऊन प्रत्येक वर्षी झाडं लावा, त्यांचं संगोपन करा. त्याचबरोबर आज आमच्या इथे शिवाजी महाराज मोरे हे उपस्थित आहे, वृक्षदायी संस्थेचे अध्यक्ष आहेत सर. आणि मागच्या 4 ते 5 वर्षापासून वृक्षदायी संस्थेचा जो एक उद्देश आहे, झाडांचं आपण फक्त झाडं लावतो चालल्या जातो, पण ही जे लोक आहेत ही वर्षभर त्या झाडाला एका छोट्या बाळाप्रमाणे सांभाळतात, त्याचं संगोपन करतात, त्याला खत पाणी घालतात आणि त्या झाडाचं वाढ करतात. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे, तर ती नक्कीच आपण करू. महाराज, तुमचं काय मत आहे तुमच्या संस्थेबद्दल? 2 मिनिटं सांगा आम्हाला.
वृक्षदायी संस्था ही प्रामुख्याने जी आपली आध्यात्मिक स्थळं आहेत, मग ते देहू, आळंदी, पंढरपूर असेल, भंडारा डोंगर असेल, भामचंद्र डोंगर असेल, ही संतांची जी वास्तव्याची ठिकाणं होती त्या ठिकाणी प्रामुख्याने वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याची ही करणारी संस्था आहे. आत्तापर्यंत अनेक झाडं लावली. झाडं लावणे हा 1% काम आहे, परंतु त्याची जोपासना करून त्याचं संगोपन करून त्यांना वाढवणं हे 99% काम आहे. असं 100% काम वृक्षदायी संस्था करत असती. आत्तापर्यंत 2 वर्षामध्ये वृक्षदायी संस्थेने जवळजवळ 3500 झाडं लावून आज ती मोठी केलेली आहेत. आपण सगळ्यांनी ती पाहिलेली आहेत. आणि त्याचबरोबर एक हरितवारी म्हणून एक संकल्प पुढे आलेला आहे. हरितवारी म्हणजे काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असा एकही रस्ता नाही ज्या रस्त्यावरून दिंड्या जात नाही, ज्या रस्त्यावरून पालखी सोहळे जात नाही. असे सगळे पालखी सोहळ्यांचे जे रस्ते आहेत ते शासनाने त्याचं रुंदीकरण केलेलं आहे आणि रुंदीकरणामध्ये आपली जी काही जुनी झाडं आहेत ती सगळी गेलेली आहेत. तर त्या नवीन झालेल्या रस्त्याच्या दुतर्फा देशी झाडं लावून त्याचं संगोपन करणं म्हणजे हरित पालखी महामार्ग करणं हा एक आमचा उपक्रम सुरू आहे.
नक्कीच.
या प्रसंगी अभंग इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष आदरणीय श्री सुनील कंद सरांनी शाळेच्या आवारात सुसज्ज असलेल्या हॉलमध्ये बैठक व्यवस्था केली. प्रमुख अतिथींच्या शुभहस्ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला यावेळेस पुष्पहार अर्पण करण्यात आला.
या सोहळ्यादरम्यान अनेक मान्यवरांची उपस्थितीही लाभली होती. त्यांचा सत्कारही यावेळेस करण्यात आला. या प्रसंगी वृक्षदायी या संस्थेच्या वतीने हरितवारी प्रणेते हबप श्री शिवाजी महाराज मोरे यांनी Study in Journal of Nature या जागतिक पर्यावरणावर कार्य करणाऱ्या संस्थेच्या अहवालानुसार जगामध्ये जीवसृष्टी जर निरोगी आणि निरामय ठेवायची असेल तर पृथ्वीवर प्रत्येक माणसी 423 वृक्ष असायला पाहिजेत. परंतु दुर्दैवाने भारतात प्रतिमाणसी फक्त 28 वृक्ष आहेत असा दाखला देत आपण रोज एक झाड लावण्याचा संकल्प केला आहे असे त्यांनी यावेळेस सांगितले. त्याचबरोबर त्यांनी उपस्थित सदस्यांनाही दररोज एक तरी झाड लावण्याचे आवाहन यावेळेस केले.
ज्ञानोबा तुकाराम म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हे 7 पालखी महामार्ग प्रमुख आहेत. परंतु छोटे मोठे अलीकडचे भगवान बाबा असतील, चांगावटेश्वर असतील, असे छोटे मोठे पालखी 5-5, 6-6 हजाराच्या त्या 140 पालख्या आहेत. तर त्या 40 पालख्यांचे जे पालखी महामार्ग आहेत ते आपल्याला सगळ्यांना, म्हणजे आपणच नाही तर तिथल्या लोकांना आपण सगळ्यांना सहभागी करून हे सगळे पालखी महामार्ग आपल्याला हरित करायचे असा मोठा संकल्प आहे.
प्राध्यापक विकास कंद यांनी अनेक मार्मिक आणि हृदयस्पर्शी उदाहरणे या ठिकाणी दिली. पोटात 9 महिने मूल आईबरोबर श्वास घेतं, परंतु जेव्हा त्याची आईशी नाळ तुटते तेव्हा सर्वप्रथम ही झाडेच असतात जी त्याला श्वास घ्यायला मदत करतात. खऱ्या अर्थाने आपण आपला वाढदिवस झाडे लावून साजरा केला पाहिजे असंही त्यांनी आपल्या मनोगतात यावेळेस सांगितलं.
9 महिने 9 दिवस आईच्या श्वासावाट श्वास मुलगा घेत असतो किंवा ती मुलगी घेत असते. पण 9 महिने 9 दिवसानंतर ज्यावेळी ते बाळ जन्माला येतं त्यावेळी त्याची नाळ कापली जाते आणि त्याच दिवशी त्या तिचं आणि मुलाचं श्वासाचं नातं संपतं आणि त्यानंतरचा पहिला श्वास कोण देत असेल तर ही झाडं देतात आणि ती दुसरी आई म्हणून आपलं काम करू लागते. म्हणून ही झाडं म्हणजे आपली साक्षात आई आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपण ज्यावेळी झाड लावतो, झाड लावून काम संपत नाही. त्यानंतरचं खऱ्या अर्थानं 99% काम झाडाचं संगोपन हे असतं हे बापू कायम सांगत असतात. आणि त्यामुळे जी दाई असते ती मुलाचं संगोपन करीत असते, म्हणून वृक्षदायी हा शब्द जन्माला आला. आणि म्हणून आई नंतरचं महत्वाचं काम जर कुणी केलं तर दाईने केलं. दाईने संगोपन केलं, सांभाळलं, जीव लावला, त्याला वाढवलं आणि वाढवण्याचं काम वृक्षदायी संस्था चांगल्या पद्धतीनं करते. जवळजवळ 8 ते 10 वर्षांमध्ये 25,000 पेक्षा जास्त झाडं लावण्याचं काम, त्याचं संगोपन करण्याचं काम वृक्षदायी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. 3 वर्षापूर्वी माझा देखील वाढदिवस करण्याचा संकल्प ज्या दिवशी केला त्या दिवशी ही 36 पिंपळाची झाडं लावण्यात आली आणि आज 3 वर्षानंतर ही झाडं पाहताना आम्हालाच मनापासून आनंद होतो की आपण सगळ्यात जास्त सुंदर वाढदिवस कसा करू शकतो, तर मला वाटतं झाडं लावूनच करू शकतो.
कारण आपल्या देखील कुटुंबात गावाकडे गेले.
कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर राहुल मुंगीकर यांनीही या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की आपण प्रत्येक सणाला, धार्मिक विधीला आध्यात्मिक जोड देऊन झाडांचे आत्तापर्यंत संवर्धन केले आहे, परंतु याला एक वैज्ञानिक अधिष्ठान देखील आहे आणि हे जर आपण समजून घेतले तर आपले जीवन हे नक्कीच सुखकर होईल.
मात्र आम्हाला माहिती नाही. हे उंबर मध्येच कशात लग्नात काय अशा खूप गोष्टी लक्षात घ्या. आणि ह्या गोष्टीचा विचार का करायचा? कारण आत्ताचं जे वृक्षारोपणाचं जे गणित आपण जे मोठ्या प्रमाणात करतो, वृक्ष त्या अर्थाने समजून घ्यायची गरज आता आवड फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण पाश्चिमात्य दृष्टिकोनातून आलेला जो विकास आहे त्या विकासामध्ये पहिल्यांदा आम्ही काय गमावला?
निसर्गप्रेमी श्री सहादू बागुल, ट्रेकर श्री नाना नलावडे, उद्योजक प्रकाश काचळे, राहुल नलावडे, जयश्री कुटेभोर यांचाही यावेळेस विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आपला परिवाराचे संस्थापक अध्यक्ष श्री SR Shinde सरांनी अभंग स्कूलचे संचालक यांचे ऋण व्यक्त करत सर्व सहभागी सदस्यांचे कौतुक आणि मनापासून आभार मानले. आपल्या परिवारात वर्षभरात एकूणच मकर संक्रांत, स्वच्छता अभियान, ऑक्सिजन फॅक्टरी, एक हात मदतीचा असे फक्त 4 उपक्रम राबविले जातात, परंतु या सर्वच उपक्रमांत आपला परिवारातील सर्वच सदस्य आपल्या कुटुंबियांसमवेत मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात, याचा उल्लेख त्यांनी आवर्जून या ठिकाणी केला.
पंक्च्युअलिटी. आणि मग पुढे जात असताना एक पाहिलं की 9:30 म्हटल्यानंतर तुम्ही बरोबर 9:30 इथे आलात आणि इथे स्थानापन्न झालात, म्हणून तुमच्यासाठी स्वतःसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. ऑफिसर म्हणून आपण ज्यांना म्हणतो ते आदरणीय ॲडव्होकेट काटे सर यांनाही आपण एकदा जोरात टाळ्या वाजवून सन्मानित करूया.
सरते शेवटी सामुदायिक Pasaydan घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या पावसाळी आल्हाददायक वातावरणात सर्व सदस्यांनी वनभोजन म्हणून बुंदी, इंद्रायणी भात, सांबार, शाकभाजी, गरम भजी आणि मिरचीचा ठेचा यावर मनसोक्त ताव मारला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विजय शिर्के, यशवंत महाजन, दीपक मराठे, वामनराव औटी, दत्तात्रय कुंभार, प्रसाद भाबल, उल्हास तापकीर, अभय गादिया, भगवंत थोरात, रुपेश गुंड, राजेश देशमुख, महेंद्र भाटलेकर आणि नवनाथ नलावडे यांनी विशेष परिश्रम घेतले. अनेक नद्या व ओढे एकत्र येऊन समुद्राला मिळतात. खरं तर समुद्र चांगलं वाईट सर्वांनाच आपल्यात सामावून घेतो. तद्वतच समाजसेवेचं किंवा निसर्गसेवेचं कोणतंच काम हे लहान किंवा मोठं नसतं. आपला परिवार किंवा वृक्षदायी संस्था यांसारख्या संस्था ही कार्य करत असताना समाजासमोर एक प्रकारचा आदर्श निर्माण करतात.
आपला परिवार सोशल फाउंडेशन पुणे यांना आत्तापर्यंत अनेक नामांकित पुरस्कारांनी गौरवले आहे. मग यामध्ये मैत्रीभूषण पुरस्कार 2017, समाजभूषण पुरस्कार 2018, पर्यावरण मित्रभूषण पुरस्कार 2022, वसुंधरा रक्षक पुरस्कार 2024 यांसारख्या अनेक पुरस्कारांनी त्यांना आत्तापर्यंत गौरवले आहे. त्याचबरोबर रोटरी क्लब भोसरी डायनॅमिकच्या वतीनेही नुकताच आपला परिवारचा विशेष सन्मान करण्यात आला. समाजसेवेचं अखंड व्रत हाती घेतलेल्या या संस्थांच्या कार्याला मानाचा मुजरा करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा.